सांगलीत गौराईला बोने देत महिलांनी केलं गौराईचं स्वागत. आज सर्वत्र गौराईचा मोठ्या उत्साहात स्वागत केलं जात आहे. यासाठी गौराईचे पूजन करून तिला घरोघरी प्रतिष्ठापित केलं जात असतं. सांगलीत मात्र गौराईच्या आगमनावेळी एक वेगळीच प्रथा पाहायला मिळाली. सांगलीतील गावभागामध्ये गौराईच्या आगमनावेळी गौरीला बोने देण्याची प्रथा आहे. बोण्यामध्ये चुरमुरे, फुटाणे, लाह्या या एकत्र करून त्याचा काला केला जातो. त्यानंतर नवीन साडी किंवा नवी नवरी तिच्या ओटीमध्ये बोने घातले जाते, जेणेकरून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही प्रथा जावी यासाठी बोने उत्सव साजरा केला जातो. यावेळी घे गौरी घे बोने ताटाखालचे सोने असं म्हणत सांगलीतील गावभाग विनायक मंडळातील महिलांचा गौराई आगमनाचा फेरा धरला. पाहूया सांगलीतील महिलांचा हा उत्सव.
आम्ही सकाळपासून गौरीची तयारी केली आणि गौरीला एक वेगळा म्हणजे जेवू घालायच्या अगोदर तिला इथं आल्यानंतर बोनं आम्ही पहिल्यांदा तिला खायला देतात की जसं पहिल्यांदा पाहुण्याला घरी आल्यानंतर आपण गुळ पाणी देतो, तसं गौरीला आल्यानंतर पहिला तिचं आवडीचं आम्ही बोनं इथं त्या ठिकाणी देतो आणि म्हणतो, घे गौरी घे बोनं ताटाखालचं सोनं, घे गौरी घे बोनं ताटाखालचं सोनं, असं म्हणून इथं पूजा सुरुवात करतो. त्यानंतर आरती होते. आरतीनंतर आमची झिम्मा फुगडी खेळ करतो आम्ही या ठिकाणी आणि अशा पद्धतीने गौरीचा सण या ठिकाणी अगदी आनंदानं, उत्साहानं आणि सगळ्या एकत्र आम्ही हा सण साजरा.